सर सुखाची भाग बारावा. काय रे, लक्ष कुठे? मल्हारच्या पाठीवर त्याच्या मित्रानं सुयशनं हात ठेवला. मल्हार पाठमोऱ्या गौरीकडं बघत अगदी तिच्यात हरवून गेला होता. ती जणू एखादी लाट अलगद हवेशी गप्पा मारत जाते. त्या हवेलाही म्हणावं, जमलं तर त्या अवखळ केसांच्या बटा गालावर परत ने. मॅडी पुटपुटला. भावा, येडबीड लागलं नाही ना? काय बरळतोय? सुयशनं त्याच्या खांद्यावर हात जोरात मारला आणि म्हणाला. काही नाही, काही नाही. तू कधी आलास? मॅडी म्हणाला. तू लाटेवर स्वार होऊन हवेशी खेळत होतास ना तेव्हाच, सुयश म्हणाला. गप रे, असंच दोन ओळी सुचल्या. बरं चल, बाकी गँग कुठे आहे? मॅडीनं विषय बदलला आणि दोघं त्यांच्या क्लासमध्ये जाऊन बसले. नेहमीप्रमाणे मॅडी सर्वात शेवटच्या बेंचवर जाऊन बसला. त्याच्या सरांनी बोर्डवर कोणती तरी सर्किट डायग्राम काढली होती आणि ते त्या संदर्भात शिकवत होते. मॅडी त्या डायग्रामकडं टक लावून बघत होता. तेवढ्यात त्याला समोरून ती चालत येताना दिसली. तोच आकाशी रंगाचा ड्रेस, हवेवर उडणारी तिची ती ओढणी आणि चेहऱ्यावर येणाऱ्या बटा सावरत ती त्याच्या दिशेनं येत होती. तिला बघून तो उभा राहिला. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरच खिळली होती. गुलाब पाकळीसारख्या नाजूक ओठांची हालचाल करत तिनं एक गोड स्माईल दिली. मगा नावच विचारायचं राहून गेलं तुझं, मॅडी स्वतःचा हात मागं डोक्यावर नेत बोलला. मॅडीच्या बोलण्यावर तिनं परत स्माईलच दिली. मॅडी तिच्याकडेच बघत होता. आपल्या ओढणीचा कोपरा हातात घेऊन ती ओढणीसोबत खेळत होती. खेळता खेळता तीही त्याच्याकडं एक कटाक्ष टाकत होती. बराच वेळानंतर ती तिथून जायला निघाली. थांब ना, मॅडीनं सुरात म्हटलं. काय बे तुझं, काय तर म्हणे थांब ना, चल कॅन्टीनमध्ये. सुयशचा भसाडा आवाज ऐकून तो एकदम भानावर आला. काय सुश्या, अजून एकही लेक्चर झालं नाही लगेच कॅन्टीनमध्ये का? माझ्या बापाला कळलं ना की मी लेक्चर अटेंड केलं नाही तर माझी बिना पाण्यानं करेल तो, मॅडी म्हणाला. हो, आता तर कराच म्हणा त्यांना. मिस्टर देवकते साहेब, अहो चार लेक्चर झाले पण लक्ष कुठे की अजूनही लाटेवर स्वार होऊन तुमचं हवेशी बोलणं सुरू आहे, सुयश म्हणाला. त्यावर मॅडीला काय बोलावं ते कळलंच नाही. तो नुसता हसला. दोघं कॅन्टीनकडे जायला निघाले. मॅडी, अरे तू सांगितलं नाहीस ती कोण आहे ते, सुयश म्हणाला. कोण? तीच रे लाट तुझी. गप हा, असं काही नाही आहे. तसं नसतं तर असा सुनामी येऊन गेल्यासारखा का दिसतोय तू? गप आहे. मॅडी सुय मॅडी सुयशसोबत बोलत होता. तेवढ्यात त्याला गौरी समोरून जाताना दिसली. तिच्यासोबत प्राची आणि अजून एक दोन मुली होत्या.
गौरीची आणि त्याची नजरानजर झाली. गौरी गोड स्माईल देऊन पुढं निघाली. मॅडी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडं एकटक बघत होता. पलट सेनोरिटा, सुयश त्याच्या मागं येत म्हणाला. साल्या, तू काय माझा सूड घ्यायला पैदा झालास का? मॅडी चिडला होता. सूड घ्यायला नाही, तुला स्वप्नातून जागं करायला. कळलं का शाहरुख खान? हे असलं सगळं सिनेमातच होत असतं बरं, सुयश बोलत होता. तितक्यात गौरीनं मॅडीकडं वळून बघितलं. मॅडी आनंदानं नाचायचाच बाकी होता. त्यानं आनंदातच सुयशकडं पाहिलं. तुझं असं प्रेमानं वगैरे पोट भरत असेल, मला मात्र भूक लागलीये. चल ना यार, कावळे ओरडत आहेत पोटात. सुयशनं त्याला कॅन्टीनमध्ये ओढतच नेलं. मॅडीची नजर मात्र गौरीलाच शोधत होती. कॅन्टीनमध्ये येणार नाही ती. तुला माहितीये ना, ज्युनियर रॅगिंगच्या भीतीनं येत नाही तिकडं, सुयश म्हणाला. मॅडी हातात चहाचा ग्लास घेऊन गौरीचाच विचार करत होता. लंच ब्रेक संपला. मॅडी मित्रांसोबत लॅबमध्ये गेला. प्रॅक्टिकल संपल्यावर कॉलेज कॅम्पसमध्ये तो पुन्हा गौरीला शोधत होता. गौरी त्याला कुठंच दिसली नाही. दिवसभर कॉलेज आणि प्रॅक्टिकल आटपून गौरी आणि प्राची हॉस्टेलवर आल्या. गौरी, माझं लक्ष होतं बरं, तो रॉकस्टार तुझ्याकडेच बघत होता, प्राची गौरीला म्हणाली. दोघी रूममध्ये बसून होत्या. गप गं, काहीही म्हणतेस तू, गौरी म्हणाली. अरे यार खरंच, तू पण तर बघितलंस ना चालता चालता मागं वळून, प्राची म्हणाली. तू म्हणालीस ना तो माझ्याकडे बघतोय म्हणून पाहिलं, गौरी वाकडं तोंड करत म्हणाली. काश असा एखादा रॉकस्टार माझ्याकडे बघत असता, प्राचीनं बोलता बोलता उशीला कवटाळलं. गौरी, इमॅजिन कर, आपला रॉकस्टार खचाखच गर्दीसमोर मस्त गातोय आणि त्या गर्दीत त्याची नजर फक्त तुलाच शोधते आणि तू दिसली की त्याच्या गिटारमधून अजून सुरेल स्वर निघतात, प्राची डोळे बंद करून बोलत होती. गौरीनं तिच्या अंगावर उशी भिरकावली. पागल आहेस का तू? एकदा काय त्याच्यासोबत बोलले, तू तर त्याची आणि माझी लव्ह स्टोरीच बनवायला निघाली, गौरी म्हणाली. लव्ह स्टोरी वगैरे काही बनवत नाही हां, मी फक्त तुला इमॅजिन कर असं म्हटलं. आणि तसंही आयुष्यात पुढं काय होईल कुणी पाहिलं? कदाचित होईलही मी म्हटलं तसं, प्राची बोलत होती. गौरी, घरून फोन आहे, तेवढ्यात कॉरिडॉरमधून कोणीतरी ओरडलं आणि गौरी फोन घ्यायला गेली. प्राची काय होईल पुढे? प्राची म्हणाली तशीच गौरी आणि मॅडीची लव्ह स्टोरी फुलेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा सर सुखाची. धन्यवाद.